जर तुम्ही मुंबई मेट्रोने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. मेट्रोला मिळणारा भरभरून प्रतिसाद पाहता किंवा मेट्रोमध्ये असणारी गर्दी पाहता आता नियंत्रित किंवा मर्यादित जी आहे प्रवासी संख्या असणार आहे किंवा मर्यादित लोकांनाच प्रवास मिळणार आहे असं मेट्रो प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलं आहे. अशा आशयाचे फलकही लावण्यात आलेले आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मर्यादित लोकांनाच प्रवेश, मग आम्ही प्रवास करायचा तरी कसा, किंवा मर्यादित लोकांनाच प्रवेश आहे तर आम्ही त्यामध्ये असणार आहेत की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात Lokmat Mumbai. आपण पाहिलं तर घाटकोपर ते versova दरम्यान मेट्रो 1ला सुरुवात झाली आणि याला मोठ्या जे आहे प्रवासी संख्या यामध्ये वाढत जी आहे चालली असल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी देखील होते. घाटकोपरचं मध्य रेल्वे स्थानक आहे, यापासून ही मेट्रो 1 जोडली जाते, त्यामुळे प्रवासी संख्येमध्ये देखील तितक्याच प्रमाणात वाढ होते. मरोळ, अंधेरी यासारखे जे कार्यालयीन भाग आहेत त्यामुळे या मेट्रोमधील जे कर्मचाऱ्यांची आपण ये जा करणाऱ्यांची संख्या आहे प्रवाशांची, ती देखील तितकीच द्विगुणित होत असल्याचं पाहायला मिळतं. लाखोंच्या संख्येमध्ये हा आकडा जातो. ही सगळी झाली प्रवाशांबद्दलची माहिती किंवा आकडेवारी. मात्र यामुळे झालं असं की मेट्रोमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि ही गर्दी नियंत्रित करण्यामध्ये मेट्रो प्रशासनाला कुठेतरी वेगळा पर्याय निवडणं देखील तितकंच गरजेचं होतं आणि यानुसार आता मेट्रो प्रशासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे असा की मर्यादित जी संख्या आहे, जोपर्यंत प्लॅटफॉर्मवरची गर्दी कमी होत नाही किंवा जी आसन क्षमता आहे मेट्रोमधील ती नियंत्रित होत नाही किंवा ती व्यवस्थितपणे जे आहे मेट्रोमध्ये प्रवासी जात नाही तोपर्यंत तिकीट काउंटरच्या इथेच प्रवाशांना थांबवण्यात येणार आहे, तोपर्यंत पुढे एंट्री दिली जाणार नाही, असं जे आहे फलक इथे आपण पाहिलं तर ghatkopar metro स्थानकाच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. सध्या मेट्रो 1लाच अशा प्रकारे जे आहे गर्दी नियंत्रित करण्यासाठीची योजना ही मेट्रो प्रशासनाने आखलेली आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे घाटकोपर ते versova दरम्यान मेट्रो 1 ही सुरू आहे आणि त्यानुसार इतर मेट्रो आपण पाहिली तर ज्याप्रमाणे मेट्रोला स्वयंचलित दरवाजे आहे आणि प्लॅटफॉर्मवर देखील अशाच प्रकारे स्वयंचलित दरवाजे असतात. उदाहरणार्थ आपण भुयारी मेट्रो जर पाहिली तर प्लॅटफॉर्मवर देखील स्वयंचलित दरवाजे आहे, त्यामुळे जाये करण्यासाठी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा जी आहे आपल्याला पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे मेट्रो 1 मध्ये अशा प्रकारे कोणताही जे आहे स्वयंचलित दरवाजे या स्थानकावर नसलेले पाहायला मिळतात आणि त्यामुळे ही प्रवासी संख्या कशा प्रकारे नियंत्रणात आणावी किंवा मुंबईमधील जी वाढती प्रवासी संख्या आहे, प्रवाशांना कशा प्रकारे सुरक्षितता मिळावी, गोंधळ होऊ नये, गडबड होऊ नये, आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये, यासाठी मेट्रो प्रशासनाने आपण पाहिलं तर ही गर्दी नियंत्रित करण्यासाठी एक वेगळा जो आहे तो मार्ग निवडलेला आहे. आपल्याला ठिकठिकाणी अशा प्रकारचे फलक पाहायला मिळतात. त्याप्रमाणे ghatkopar metro स्थानकाच्या इथे आपण पाहिलं तर एक फलक लावण्यात आलेला आहे. त्यावर असं लिहिलेलं आहे की सुरक्षिततेच्या कारणास्तव प्रवेश नियंत्रित केला आहे, कृपया प्रतीक्षा करा. आणि इंग्रजी भाषेमध्ये देखील त्यांनी लिहिलेलं आहे, entry regulated for safety reason, kindly wait for your turn. म्हणजे पीक आवरला जी प्रवाशांची संख्या अमर्यादित होत जाते, त्यामुळे आपत्कालीन परिस्थिती ओढावू नये यासाठी मेट्रो 1 प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत मेट्रो स्थानकावरील गर्दी कमी होत नाही किंवा जे प्रवासी मेट्रोमध्ये चढत नाही तोपर्यंत प्रवाशांना तिकीट काउंटरच्या इथेच थांबवलं जाणार आहे आणि जोपर्यंत हा प्रवासींचा जो प्रवास जो आहे सुरू होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे जे आहे प्रवाशांना बाहेरच थांबवलं जाणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी ही गर्दी नियंत्रित होईल का किंवा या संपूर्ण जे आहे उपक्रमाला आपण म्हणू शकतो किंवा या योजनेला प्रवाशांचा कितपत जो आहे सहभाग आपल्याला पाहायला मिळतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सध्या पुन्हा एकदा उल्लेख करते, versova ते ghatkopar ही मेट्रो 1 आहे, त्या दरम्यानच अशा प्रकारचे फलक लावण्यात आलेले आहे किंवा प्रवासी संख्या अधिक असल्यामुळे त्या ठिकाणीच जे आहे ही प्रवासी संख्या नियंत्रित करण्यासाठी किंवा वळवण्यासाठी पर्यायी मार्गासाठी अशा प्रकारे जे आहे मेट्रो 1 प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आता यावर पुढे नेमक्या काय प्रतिक्रिया येतात, गर्दी नियंत्रित करण्यामध्ये मेट्रो प्रशासनाला यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.